अप्पर तहसील कार्यालय हे अनगरऐवजी कुरुल किंवा कामती या मोहोळच्या मध्यवर्ती ठिकाणी करण्यात यावं, अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली.
मोहोळ तालुक्यातील अनगर इथं अप्पर तहसील कार्यालय मंजूर करण्यात आलं आहे. मात्र भौगोलिकदृष्ट्या हे कार्यालय नागरिकांसाठी गैरसोयीचं असल्यानं तालुक्यातील नागरिक आणि विविध संघटनांकडून याच्या मंजुरीस तीव्र विरोध केला जात आहे. या प्रकरणी आता खासदार प्रणिती शिंदे यांनी लक्ष घातले असून हे कार्यालय भौगोलिकदृष्ट्या योग्य असलेल्या ठिकाणी व्हावं यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्रव्यवहार केला आहे. मोहोळ तालुक्यातील दक्षिण मोहोळ भागात कुरुल, कामती, बेगमपूर ही मोठी बाजारपेठ असणारी गावे आहेत. या परिसरातील गावांना मोहोळ येथील तहसील कार्यालय खूप दूर आणि अडचणीचं आहे. या नागरिकांची गैरसोय दूर व्हावी यासाठी ज्याप्रमाणे दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप इथं अप्पर तहसील कार्यालय कार्यरत होतं, त्याच धर्तीवर मोहोळच्या दक्षिण भागातील मध्यवर्ती असं कामती, बेगमपूर, घोडेश्वर, कुरुल यापैकी एका ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय व्हावं अशी नागरिकांची मागणी होती. परंतु सदरचं कार्यालय अनगर इथं मंजूर झालेलं आहे. यावरून मोहोळ तालुक्यातून मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला आहे. दरम्यान ही समस्या सोडवण्यासाठी तालुक्यातील काही नागरिक आणि संघटनांकडून खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे निवेदन सादर केलं होतं. त्यावर खासदार शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील अनगर इथं मंजूर करण्यात आलेल्या अप्पर तहसील कार्यालय हे भौगोलिकदृष्ट्या योग्य नसून मोहोळ तालुक्यातील दक्षिण भागातील नागरिकांसाठी हे गैरसोयीचं आहे. त्यामुळे शासनाच्या महसूल विभागानं अनगर इथं मंजूर केलेल्या या तहसील कार्यालयाच्या निर्णयाचा फेरविचार करावा, तसंच तालुक्यातील भौगोलिकदृष्ट्या योग्य असणाऱ्या ठिकाणी हे अप्पर तहसील कार्यालय करावं अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे.
मी आधी पण पत्र दिलेलं आणि आज पण परत मुख्यमंत्र्यांना लिहिलं आहे, कलेक्टरना, की ते अशा ठिकाणी पाहिजे जे सेंट्रल आहे, जे सगळ्यांना जिथे याय येता येईल. माझं असं मत आहे की कामती कुरुलमध्ये हे झालं पाहिजे आणि जर जी आर काढला असेल, कुठे एका ठिकाणी होत असेल तर त्याचा फेरविचार, कारण का कोणत्या टोकाला नसायला पाहिजे, ते मध्य मध्य ठिकाणी असायला पाहिजे. आणि म्हणून मी ते तसं पत्र दिलं आहे. वेळेप्रसंगी मुख्यमंत्र्यांशी बोलीन पण पण जरी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं असेल असं माझ्या कानावर येत आहे, तरी गाफील राहू नका, कारण का जोपर्यंत हे जी आर एका ठिकाणी जिथे झालं हे रद्द होत नाही तोपर्यंत आपण हा आपल्याला हा लढा कायम ठेवायचा आणि त्यासाठी आज माझं पत्र त्यांना पोचलं आहे. आणि माझी अशी विनंती असेल की ते सेंट्रल ठिकाणी, मोहोळच्या मध्य ठिकाणी, जिथे शेतकरी असो, सर्वसामान्य माणूस असो, गावात राहणारा माणूस असो, सगळे तिकडे येऊ शकतील. एका टोक्याला टोक्यावर न नेता ते कामती कुरुल इथे झालं पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी ते केलं.